प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना आपण 2,71,000 मतांच्या लीडनं निवडून दिलं आणि एक महिन्यात विजय आमचा झाला आणि एक महिन्याच्या नंतर या कोल्हापूरमध्ये महापूर आला. आपल्याला माहिती आहे की किती भयंकर तो महापूर होता. त्या महापुरामध्ये आम्ही सर्व नेते अगदी खासदार साहेबांच्या बरोबर बोटी आणण्यापासून लोकांना वाचवण्यापर्यंत, लोकांना वाचवण्यापासून छत्रछायेखाली निवारा देण्यापर्यंत, ते पासून खासदार किचनच्या माध्यमातून फूड पॅकेटपर्यंत ही सगळी कामं आम्ही त्या महापुरामध्ये केली. महापूर झाला, 2 महिने झाले, विधानसभेची निवडणूक पार पडली. विधानसभेच्या निवडणुकीच्या 2 महिन्यानंतर सर्व ठिकाणी जगभरामध्ये कोविड आला. कोविड इतका भयंकर होता की तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा आलेला हा कोविड सारखी महामारी होती. कोविडमध्ये आपण भरपूर काम केलं. कोविडमध्ये आपण पीपीई किट पुरवले पहिला, पीपीई किट नंतर आपण ऑक्सिजन सिलेंडर दिले, रेमडेसिवीरचं इंजेक्शन दिलं जे 3,000ला होतं, नंतर 6,000ला झालं, नंतर 40,000ला झालं. ते अगदी अल्प किमती दरामध्ये आपण देत होतो. अगदी वॅक्सिन पर्यंत ही सगळी आपण कामं केली. आणि आमच्या 5 वर्षाचा लेखाजोखा मांडायचा झाला तर सर्वात प्रथम अगदी महत्त्वाचं काम म्हणजे कोल्हापूरचं एअरपोर्ट. आदरणीय ज्योतिरादित्य शिंदे साहेबांच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या संकल्पनेतून, उडान योजनेच्या माध्यमातून आम्ही खासदारांनी 275 कोटी रुपयाचं एअरपोर्ट आपण इथं देखणं केलं. एकदा तुम्हाला सर्वांना विनंती आहे, वेळ काढून एकदा एअरपोर्ट आपण तिथं फेरफटका मारून या. मॉर्निंग वॉकला अनेक जण जात असाल, एअरपोर्टला आपण एकदा खरोखर बघून या. राजर्षी शाहू महाराजांच्या नावाला साजेचं असं एअरपोर्ट आपण त्यानिमित्त निर्माण केलं. कोल्हापूर ते संकेश्वर, संकेश्वर ते आंबोली हा रस्ता आपण केला. कोल्हापूर ते कळे, कळे ते गगनबावडा हा हायवे आपण केला. कोल्हापूर मध्ये चंदगडमध्ये काजू मंडळाचं विभागीय कार्यालय आपण स्थापन केलं. कोल्हापूरमध्ये हॉकी स्टेडियम 5.5 कोटी रुपयाचं हॉकी स्टेडियम आपण केलं. अशी अनेक कामं ही आपल्या 5 वर्षामध्ये प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी केली. एकूण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 800 कोटी रुपयाचा निधी हा आम्ही मागच्या 2.5 वर्षामध्ये आला. 2.5 वर्ष एवढ्यासाठीच की पहिल्या 2.5 वर्षामध्ये कोविड आणि महापुरानं आमची 2.5 वर्ष खाल्ली. पण जेव्हा मी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शिंदे गटात आलो, तेव्हा शिंदे गटात आल्यानंतर 800 कोटी रुपयाचा निधी हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलो. या निमित्त बोलत असताना मी शिवाजी पेठेत बोलतोय आणि हे शिवाजी पेठ यांनी आम्हाला भरपूर भरभरून मंडलिकांना दिले. या शिवाजी पेठेत माझा जरी जन्म झाला नसला तरी माझे वडील शिवाजी पेठेतले. शिवाजी पेठेत याच उभा मारुती चौकामध्ये त्यांचं सगळं बालपण, त्यांचं सगळं कॉलेजचे दिवस याच उभा मारुती चौकात गेले. अनेक माझ्या वडिलांचे मित्र सुद्धा मला जे अजूनही भेटतात या शिवाजी पेठेतले. आणि म्हणून या शिवाजी पेठेतनं भरभरून कायम मंडलिकांना दिले आणि आम्ही सुद्धा या शिवाजी पेठेला भरपूर दिले. मागच्या वेळीच्या पद्धतीनं आजपर्यंत जसं शिवाजी पेठेनं आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला तशाच पद्धतीनं भविष्यामध्ये सुद्धा प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांच्या पाठीशी उभं राहा ही एक विनंती आपल्या सर्वांना करतो. येत्या 7 तारखेला आमचं चिन्ह धनुष्यबाण आहे. या धनुष्यबाण चिन्हावर बटन दाबून प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना पुन्हा आपण संसदेमध्ये पाठवावं ही विनंती या निमित्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.